नेमकं काय आहे कुणास ठाऊक, आता शेपट तर दिसतंय. आता लय बाहेर होतं ते, जरा आम्ही डिवचल्यावर ते आत गेलं.
डिवचला कशासाठी?
नेमकं काय आहे बघाय.
साप नसेल हो.
काय आहे कुणास ठाऊक.
माझा अंदाज आहे घोरपडीच पिल्लू असेल रे.
घोरपड.
हा, तो अगोदर काय तुला दिसलं होतं?
काय नाही, ते डायरेक्ट तसं दिसतंय तर.
तोंड असं बाहेर काढलं नव्हतं?
नाही, काय नाही बाहेर काढले.
मग कसं साप आहे म्हटलं?
या या आकारावरून वाटतंय. ते आकार आहे का?
मला तर साप वाटत ना, मुडकी नाही ना?
नाही, मोडकी नाही.
साप नाही रे, घोरपड असं.
घोरपड.
हम्म. शेपाट तोडलं की यानं. पलीकडं काय आहे? रूम आहे पलीकडं.
हा.
पलीकडं नाही काय.
काय हे शेतच आहे.
पोकळ आहे इथं.
आ, ते गेला हो नाही बाहेर, नाही गेला असेल का बाहेर?
नाही, आता पुढं सरकलं काय काय. त्याचं तोंड दिसतच नव्हतं.
नाही, तोंड नाही, नुसती मागची बाजू दिसायची.
होय, त्याच्यामुळे साप वाटला बी.
हा. हो, आता ही बघ की, ही बाजू आहे का नाही, ही असं आहे, असं पट्ट दिसायचं.
हा,
मी म्हणून यायला गोणच आहे काही.
नाही नाही, गोणच नाही. नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे नऊ साडेनऊ दहाच्या पुढं दहाच वाजलेत. सचिन आनंद अडसुळे यांच्या घरामध्ये आहोत. हा मेंबर घराकडं माझ्या धावत आला, घरामध्ये साप निघलाय. लहान मूल घरात झोपलंय, येऊन लवकरात लवकर बघा. त्यांना पूर्णपणे हा प्राणी दिसलेला नव्हता, पत्र्यातून ह्याची शेपूटच बाहेर होती. त्यामुळं ह्यांना नवरा बायकोंना दोघांना पण वाटलं की हा साप आहे म्हणून. शेपटीमुळे ह्याचा गैरसमज झालेला आहे यांचा. हा साप नसून सरडा आहे. पत्र्याखाली जी पोकळी होती त्या पोकळीमध्ये हा सरडा येऊन लपलेला होता. ह्याच्या कलरमुळे व ह्याच्या शेपूटमुळे ह्या लोकांना हा साप वाटलेला आहे. त्याला पकडला आपण सुरक्षित सुरक्षितरित्या आता निसर्गातच इथं झाडामध्ये सोडणार आहोत. पण ओळखून घ्या, प्रत्येक गोष्टीला साप समजणे योग्य नाही. त्या बाबतीत जरा अगोदर व्यवस्थितपणे बघायला पाहिजे.